नमस्कार मित्रांनो, Online Mahiti या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची लाभार्थी यादी ही आता ऑनलाईन प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये तुमचे नाव कसे पाहायचे तसेच ही लिस्ट कुठे पाहायची याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इथे घेणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन तिथे सर्च बारमध्ये ज्या जिल्ह्याची यादी तुम्हाला पाहायची आहे त्या जिल्हा इथे सर्च करून घ्यायचा आहे. तर मी ते धुळे जिल्ह्याची यादी ऑनलाईन प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर याची यादी आपण इथे बघणार आहोत. तर इथे Dhule corporation dot O R G असं सर्च करून घ्यायचं आहे. तर इथे सर्च केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे ही लिंक ओपन झालेली दिसेल. तर इथे पहिलीच वेबसाईट आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी, यावर क्लिक करायचं आहे. तर थोडा सर्व्हर प्रॉब्लेम असल्यामुळे साईट लोडवर आहे, त्यामुळे थोडा वेळ लागणार आहे. तर इथे आपण थोडा वेळ थांबायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे पेज होतं ओपन झालेलं दिसणार आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही या लाभार्थी यादी इथं आता ऑनलाईन प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर वार्ड वाईज यादी ही इथं प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच त्याच्या पुढे डाउनलोड हा ऑप्शन दिलेला आहे. वार्ड नंबर आणि त्याच्या पुढे डाउनलोड हा ऑप्शन देण्यात आलेला आहे. तर तुमचे नाव कोणत्या वार्डात आहे बघून त्याच्या पुढे डाउनलोड बटन दिलेलं आहे, ते डाउनलोडवर क्लिक करून तुमचे नाव इथे बघू शकणार आहात. तर इथं आपण डाउनलोड केलं आहे वार्ड नंबर तीन. तर इथे भरपूर जणांची नावे आहेत. तर तुम्ही तुमचे नाव इथं शोधायचे आहे. तर या तर या यादीमध्ये सर्व तुमची भरलेली माहिती दिलेली आहे. तर ती माहिती बरोबर आहे की नाही ती तपासायची आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.